अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्याला माहिती आहे की आपल्याच जवळची लोक आपला घात करतात. ज्या लोकांवरती आपण मनापासून विश्वास ठेवतो तीच लोक आपला विश्वासघात करून जातात. ज्यांना आपण आपले मित्र मानतो ते शत्रूसारखे वागतात. ज्यांच्यावरती मनापासून प्रेम करतो तेच नेहमी आपल्याला सोडून जातात. ज्यांच्यावरती आपण खूप जीव लावतो तेच लोक आपल्या पाठीमागे आपल्याला हरवण्यासाठी, आपल्याला मागे काढण्यासाठी षडयंत्र रचतात. आपल्या घरात तांत्रिक मांत्रिक बाधा करून आपल्याला त्रास देण्याचा प्रयत्न करतात. बऱ्याच वेळा जेव्हा अमावस्या जवळ येते किंवा अमावस्येचा दिवस येतो, अमावस्या आणि पौर्णिमा या दोन तारखेला हे आपल्याच जवळचे लोक आपल्याला आपल्याला जास्तीत जास्त त्रास देण्याचा प्रयत्न करतात. म्हणून कितीतरी अशी लोकं आहेत की ज्यांना एरवी काहीच होत नाही, पण जशी अमावस्या जवळ आली आजारपण येतं, क्लेश होतात, काहीतरी वाईट घडतं, संकट येतं. बऱ्याच वेळा असं घडतं कारण ती तांत्रिक मांत्रिक शक्ती आपल्याला त्रास देते. कारण आपल्या जवळची व्यक्ती आपल्याला ह्या सर्व गोष्टी करते. बघा, जर तुमचाही खूप मोठा शत्रू असेल, तुमच्याही आयुष्यात असं काही घडत असेल, अमावस्येचा तुम्हाला त्रास असेल किंवा तुमचा एखादा मोठा शत्रू तुम्हाला सतत त्रास देत असेल, तो घरातला, कुटुंबातला, जवळचा, नात्यातला कुठलाही असेल, त्या शत्रूला तुम्हाला तुमच्या आयुष्यातून कायमचं दूर करायचं असेल, त्या शत्रूला तुम्हाला तुमच्या जीवनातून कायमचं लांब करायचं असेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. कारण उद्या चोवीस जुलै दोन हजार सॉरी उद्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीस वार गुरुवार, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे उद्या अत्यंत प्रभावी सर्वात मोठी दीप अमावस्या आहे. या अमावस्येला केलेली प्रत्येक सेवा, प्रत्येक उपाय हा शीघ्र लाभदायी असतो. मग उद्याच्या दिवशी शत्रूंचा नाश करण्यासाठी जर हा एक उपाय तुम्ही केला तर आयुष्यात कधीही तुम्हाला शत्रुबाधा पुन्हा होणार नाही. आता जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे हा उद्या संध्याकाळी करायचा आहे. जेव्हा पूर्ण अंधार पडेल, सातच्या पुढे जेव्हा पूर्ण अंधार असेल त्या वेळात रात्री बाराच्या आत अगदी अकरा साडे अकरापर्यंत कुठल्याही वेळात तुम्ही करू शकता. यासाठी तुम्हाला जी सगळ्यात पहिली गोष्ट लागणार आहे ती म्हणजे लिंबू. <coughs> घरात असणारं लिंबू किंवा बाजारातून, दुकानातून एक छान लिंबू तुम्हाला घेऊन यायचा आहे. पिवळं हिरवं कसंही चालेल. जे लिंबू तुम्ही आणलेलं आहे त्या लिंबावरती त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे. समजा माझ्याच घरातली माझी सासू मला भयंकर त्रास देते, तिचं नाव लिहा. तुमचा दीर आहे तो त्रास देतोय, त्याचं लिहू शकता. तुमचा मित्र आहे जो तुम्हाला सतत त्रास देतो, तुम्ही त्याचं लिहा. तुमच्या शेजारचा एखादा व्यक्ती तुम्हाला त्रास देतो, तुम्ही त्याचं लिहू शकता. ज्या व्यक्तीसाठी करायचं आहे त्या व्यक्तीचं नाव तुम्हाला फक्त त्याच्यावर लिहायचं आहे, ते लिंबावर. तुम्ही निळ्या रंगाच्या पेनाने लिहा, काळ्या रंगाच्या पेनाने लिहा, कोळशाने लिहा किंवा मार्करने, स्केच पेनने, ग्लिटरने, कशानेही लिहू शकता. लिंबावरती फक्त त्या व्यक्तीचं नाव लिहिलं, नाव माहिती नसेल तर तुम्ही फक्त शत्रू इतकं लिहिलं तरीही चालेल.
ठीक आहे. नाव लिहिल्यानंतर हे जे लिंबू आहे ते तुम्हाला तुमच्या उजव्या हातात घ्यायचं आहे. उजव्या हातामध्ये घेऊन जो मंत्र सांगते तो एकवीस वेळा म्हणायचा आहे. ह्रीम क्लीम सर्व सर्व, ह्रीम क्लीम सर्व सर्व शत्रुनाशाय स्वाहा, ह्रीम क्लीम सर्व सर्व शत्रुनाशाय स्वाहा, ह्रीम क्लीम सर्व सर्व शत्रुनाशाय स्वाहा. हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आहे. मंत्र एकवीस वेळा पूर्ण म्हणून झाला की एक लवंग घ्यायचं. फूलवालं जे अख्खं छान लवंग असतं ते घ्यायचं आणि त्या लिंबाला मधोमध टोचायचं. कुठल्याही बाजूने टोचा, पण त्या लिंबाला व्यवस्थित ते लवंग जे आहे ते टोचा. बघा, लवंग टोचलं जातं, सुरीने किंवा सुईने होल पाडू नका, ते टोचा, दाबा त्याच्यात. पिवळं लिंबू असेल तर पटकन ते त्याच्यामध्ये जाणार. ठीक आहे. आता लवंग त्याच्यामध्ये टोचल्यानंतर एक काळ्या रंगाचं कापड घ्या. जे कुठलं कापड घेतले काळ्या रंगाचं, समजा मी तुम्हाला असं दाखवते की हे कापड घेतलेलं आहे ते दोन तीन वेळा असं व्यवस्थित फोल्ड करा. दोन तीन वेळा फोल्ड करून जे लिंबू घेतलेलं आहे ते लिंबू मधोमध ठेवा आणि त्याच्यानंतर ह्याला एक गाठ मारा. ठीक आहे. आता गाठ मारल्यानंतर या लिंबाची पोटली तयार होईल. ठीक आहे, लिंबाची पोटली तयार होईल. ही तयार केलेली लिंबाची जी पोटली आहे ही या अमावस्येला रात्रभर तुम्हाला तुमच्यासोबत ठेवायची आहे. पूर्ण रात्र, पूर्ण रात्र संपेपर्यंत तुम्हाला ही पोटली तुमच्यासोबत ठेवायची आहे. शुक्रवारच्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी सकाळी सगळ्यांच्या अगोदर उठा. थोडा अंधार असेल अशाच वातावरणात उठा, म्हणजे पाच साडेपाच फार फार सहापर्यंत तुम्हाला उजेडात जास्त नाही, थोडा अंधारातच तुम्हाला सकाळी उठायचं आहे. अंघोळ वगैरे काही करायची नाही. रात्रभर आपल्यासोबत आपल्या जवळ ठेवलेलं अभिमंत्रित केलेलं हे लिंबू त्या कापडातून सोडायचं. काळं कापड जे आहे त्याच्यातून सोडायचं. हे लिंबू लिंबू घेऊन घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर जायचं. घराच्या बाहेर बाल्कनी असेल, टेरेस असेल, लक्षात ठेवा, काही अगदी तुमची खिडकी असेल चालेल, त्या खिडकीत ठेवा, बाल्कनीत ठेवा. घराच्या बाहेर जाणं शक्य असेल तर घराच्या बाहेर अंगणात वगैरे जा. एक दगड घ्या, एक छान दगड घ्या आणि हे जे लिंबू आहे ते लिंबू त्या दगडाने ठेचा. त्यातला थोडा तरी रस बाहेर आला पाहिजे. या पद्धतीने हे लिंबू तुम्हाला त्या दगडाने ठेचायचं आहे. आणि त्याच्यानंतर मग घरात येऊन स्नान किंवा <coughs> बाकीचं जे काही असेल ते तुम्ही करू शकता. बघा, लिंबाचा या पद्धतीने उद्या अमावस्येला तुम्ही उपाय केला तर जो शत्रू तुम्हाला त्रास देत होता, जो शत्रू तुमच्याबद्दल वाईट विचार करत होता, जे काही तांत्रिक मांत्रिक करत होता ते सगळं काही उद्याच्या दिवसात नष्ट होईल. दुसरा सुद्धा एक छोटासा उपाय तुम्हाला मी सांगते. या उपायासाठी तुम्हाला नारळ घ्यायचा आहे, छान पाणीदार नारळ. हा उपाय उद्या अमावस्येमध्ये तुम्ही कधीही करा, सकाळपासून रात्रीपर्यंत कुठल्याही वेळात करा. जो नारळ तुम्ही घेतलेला आहे पाणीदार, तो स्वच्छ पाण्याने धुवून घ्या, थोडासा सुकवा. आता हा जो नारळ आपण घेतलेला आहे त्या नारळाच्या वरती त्या नारळाच्या वरती दोन ते चार कापराच्या वड्या ठेवा.
एक छोटी प्लेट घ्यायची, त्या प्लेटमध्ये नारळ मावेल अशा पद्धतीने प्लेट घ्या. प्लेटमध्ये नारळ ठेवायचा, नारळाच्या वरती दोन ते चार कापराच्या वड्या ठेवायच्या. मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे, मुख्य प्रवेशद्वाराचा जो उंबरठा आहे त्या उंबरठ्याच्या समोर किंवा त्याच्या मागे पुढे हा नारळ ठेवायचा त्या प्लेटमध्ये आणि आपण एक आसन घेऊन तिथे खाली बसायचं. आतून बाहेरून कुठूनही बसा, फक्त उंबरठ्याच्या समोर ते प्लेट, तो नारळ ठेवायचा, एक आसन घालून बसायचं. नारळाच्या वरती दोन चार कापराच्या वड्याला ठेवायच्या, कापूर पेटवायचा, प्रज्वलित करायचा. जशी अग्नी बाहेर पडेल तशी त्याच्यामध्ये थोडी थोडी पिवळी मोहरी सोडायची. होम करत असताना कसं आपण होमामध्ये अर्पण करतो तसं त्या कापरावरती नारळावरती तुम्हाला थोडी थोडी पिवळी मोहरी अर्पण करायची आहे. आणि अर्पण करत असताना कालभैरव अष्टकम जे आहे ते एक वेळा म्हणायचं आहे. संपूर्ण कालभैरव अष्टकम म्हणेपर्यंत म्हणता येत नसेल तर यूट्यूबला लावा आणि ते श्रवण करा. फक्त पाच मिनटं लागतात. पाच मिनटामध्ये जेवढी शक्य तेवढी मोहरी त्या कापरावरती जाळा, त्या नारळावरती जाळा. वरून अजून चार पाच कापूर जे आहे ते टाकत चला. पूर्ण कालभैरव अष्टकम म्हणून झालं किंवा श्रवण करून झालं, मोहरी तिथे पे प्रज्वलित करून झाली की त्याच्यानंतर हा जो नारळ आहे हा नारळ थोडासा थंड झाला की त्याच्यानंतर घराच्या बाहेर घेऊन जा, तो फोडा. त्याचे जे दोन भाग असतील ते दोन दिशांना फेकून द्या. जेव्हा तो फोडाल तेव्हा शत्रूचा नाश करत आहोत एवढाच लक्षात ठेवा. जेव्हा तो फेकाल तेव्हा शत्रूचं नाव घ्या. फोडाल तेव्हा शत्रू संपलेला आहे, माझ्या आयुष्यातला शत्रू दूर गेलेला आहे एवढंच डोक्यात ठेवा. आणि जेव्हा ते फेकाल दोन बाजूनी क्रॉस तेव्हा हा शत्रू माझ्या आयुष्यातून कायमचाच नष्ट झालेला आहे एवढंच लक्षात ठेवायचं. घरात येण्यापूर्वी स्वच्छ हातपाय धुवायचे आणि बाकीचं जे काही आहे ते करा. हा उपायसुद्धा अत्यंत शीघ्र लाभदायी आहे. उद्याच्या दिवशी हा उपाय तुम्ही केला तर कितीही मोठ्या शत्रूचा क्षणात नाश होईल. अत्यंत साधे सोपे उपाय सांगितलेत, नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.